दहा सर्वच आपल्या साड्या ते सर्व वर्क केलेले आहेत असे तीन हा चौथा आणि हा एक पाचवा असे आपल्याकडे असे पाच कलर्स अवेलेबल आहेत जसं की तुम्हाला या साडीमध्ये कलर्स वगैरे पाहिजे आहेत डिझाईन वगैरे पाहिजे आहेत तीही आपल्याकडे भेटून जाणार आहे त्याच्यानंतर नेक्स्ट साडी आपली पूर्ण प्रिंटेड साडी येणार आहे डिजिटल प्रिंट येणार आहे ती साडी तुम्हाला चारशे रुपयेमध्ये सुंदर अशी ब्रँड कलेक्शनची साडी भेटणार आहे एकदम सॉफ्ट मटेरियल याचं येणार आहे हे बघा अप्रतिम अशी साडी आहे सोबर दिसणारी आणि त्याचा जो एकदम गोंडा आपल्याला दिलेला आहे तोही आपल्याला सुंदर असं प्रिंटेड कलेक्शन आहे सध्या हे प्रिंटेड कलेक्शन आपल्याकडे नवीनच आलेले आहेत म्हणजे दररोजच्या आपल्याला यूजसाठी आपल्या सुंदर अशी साडी आहे आणि हा येऊन जाणार आपल्याला ब्लाउज आणि याचा जो फॅब्रिक आहे एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटणार आहे त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कलर्स बघायचे असतील तर हा एक कलर जर तुम्हाला फ्लावर डिझाईन नाही आवडली तर आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आहेत बट त्याच्यासाठी तुम्हाला शोगूनमध्ये यायला लागेल हे बघा हा चार कलर हा पाच कलर हा सहावा हा सातवा आणि एक आठवा जो मी तुम्हाला पहिला खोलून दाखवलेला तो म्हणजे याच्यामध्ये टोटल तुम्हाला आठ कलर्स अवेलेबल असणार आहे त्याच्यानंतर काठपदरी प्रिंटेड काठपदरी ही साडी सातशे चाळीस सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये ही साडी आणि आपल्याकडे एकदम कमी रेंट रेंजमध्ये आम्ही तुम्हाला देतो आहे फक्त सातशे चाळीसला आहे हे बघा एकदम सुंदर असं त्याच्यावर सोबर वर्क केलेलं आहे अप्रतिम असं त्याचा तुम्ही जर पदर बघाल तर अप्रतिम असं पदर असणार आहे कारण की सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये ही साडी आहे आणि जर आपण याचं जे फॅब्रिक बोलायला गेलो तर फॅब्रिक एकदम छान असं फॅब्रिक असणार आहे त्याच्यामुळे ही साडी जर आपण विअर कराल तर एकदम तुम्हाला एकदम सुंदर अशी दिसणार आहे हे बघा हा आणि जो त्याचा ब्लाऊज आहे पूर्णच भरलेला येणार आहे गोल्डन मध्ये अशा प्रकारचं त्याच्यावर वर्क केलेला हा याच्यामधले कलर्स बघायला गेलो तर आपण याच्यामध्ये अप्रतिम असे कलर्स दिलेले आहे हे बघा हा एक ग्रीन कलर पिंक कलर सुद्धा आहे हा एक कलर ब्लू रेड मोरपीसी आणि हा एक जांभळा असे कलर्स एवढे कलर्स आहेत आपण नेक्स्ट साडी असणार आहे फॅन्सी वर्कमध्ये त्याच्यावर सुंदर असं अप्रतिम असं सोरस्की वर्क केलेलं आहे त्याची रेंज फक्त एक हजार दहा रुपये असणार आहे आणि त्याच्यावर ऑथेंटिक असं फ्लावर वर्क केलेलं आहे त्याच्यामुळे ही साडी रिच लुक देणारी वाटते आणि त्याची रेंज सर एक हजार दहाच आहे तुम्ही बघू शकता त्याच्यावर फ्लावर डिझाईन किती दुस सुंदर दिसते आणि ते कलर कॉम्बिनेशन दिलं आहे ना फ्लावर आणि पूर्ण साडीचं ते अजून सुंदर दिसतंय म्हणून ही साडी वेअर केली तर आपल्याला एकदम रिच लुक वाटतोय जसं की पार्टी असेल कुठे फंक्शन असेल ही साडी एकदम सुंदर अशी वेअर करण्यासाठी आहे आणि हा येऊन जाईल त्याचा ब्लाऊज रेंज फक्त एक हजार दहा त्याच्यामधले आपण कलर्स बघायला गेलो तर कलर्स हा एक कलर आणि याची सुंदर अशी पॅकिंग तुम्हाला ह्या पिशवीमध्ये देण्यात आली आहे म्हणजे ब्रँड कलेक्शन आहे या साडीचं याच्यामध्ये अबोली कलर म्हणजे लाईट कलर्सच आहेत अवेलेबल बघा चार कलर्स अवेलेबल असणार आहेत आणि फक्त रेंज एक हजार दहा त्याच्यानंतर नेक्स्ट रेंज असणार आहे एक हजार तीनशे दहा एक हजार तीनशे दहामध्ये अप्रतिम अशी फॅन्सी लुक असणारी साडी भेटणार आहे आणि त्याच्यावर जो गोल्डन आणि जो सरोस्की किंवा केलेला आहे तो अजून सोबून दिसतो आहे बघा फुल लेस मध्ये ही साडी येणार आहे जेव्हा तुम्ही वेअर कराल तर अजून साडी भेटणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर दिसत नसेल तर त्यासाठी तुम्हाला शगुन टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करायला लागेल तुम्ही बघू शकता एकदम पू पूर्ण पल्लो आहे तो पूर्ण भरलेला आहे खाली सुंदर असं डिझाईन वर्क केलेलं आहे आणि ह्या साडीमुळे खरंच सुंदर असं फॅन्सी लुक येतो आहे आणि जो आपल्याला ब्लाऊज दिला आहे पूर्ण ब्लाऊज डिझाईन वर्कमध्ये आहे अशा प्रकारचं तर तुम्हाला ह्या साड्या परचेस करायच्या असतील तर पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे जर तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर आपण ऑनलाईन ऑर्डरसुद्धा घेतो ऑनलाईन ऑर्डरसाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे किंवा तुम्ही तुमच्या मनपसंतीने आपला शगुन टेक्स्टाईल डॉट इन ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या रेंजच्या तुम्ही तुमच्या क्वालिटीच्या साड्या घेऊ शकता याच्यामध्ये कलर्स बघायचे झाले तर आपल्याला हा एक चॉकलेटी कलर सगळे एकदम रिच कलर्सच आहेत आपल्याकडे जे मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार नाही ते आपण सर्व कलर्स आपल्याकडे देतो आणि डिझाईन सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याकडे चार कलर्स अवेलेबल असणार आहेत आणि खूपच कमी रेटमध्ये आम्ही तुम्हाला देतो तर नेक्स्ट साडी असणार आहे आपली काठपदरी ती फक्त तुम्हाला कमेंट करून सांगा लवकरात लवकर ही साडी तुम्हाला कितीला भेटेल मी दोन मिनटात सांगते तुम्हाला याचे कलर्स दाखवते हा झाला आपला एक पहिला कलर हा झाला दुसरा पूर्ण त्याच्यावर कॉपर झरीचं वर्क केलेलं आहे डिझाईन सगळ्या प्रत्येक साडीचा सा डिझाईन्स वेगवेगळे आहेत हे बघा आपल्याकडे याच्यामध्ये हर एक डिझाईन हर एक कलर वेगळा आहे प्रत्येक साडीचा सा फक्त ही साडी तुम्हाला तीनशे रुपयाला येणार आहे आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये आणि जर तुम्हाला खणाची साडी आवडत असेल तीही कमी रेटमध्ये तर तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत फक्त तीनशे सत्तरला तुम्हाला खणाची साडी भेटणार आहे हे बघा आणि त्याचं कलर कॉम्बिनेशनही अप्रतिमच आहे याच्यानंतर ही झाली आपली खणाची साडी अशा प्रकारची आणि याच्यामध्ये तुम्हाला हा पल्लू येऊन जाईल आणि अशा प्रकारचं ब्लाउज त्याच्यानंतर याच्यामध्ये कलर बघायला गेलो तो आपल्याकडे हाय कलर आणि आपल्याकडे एकदम म्हणजे कुठे दुकानात भेटणार नाही तसेच कलर आपल्याकडे अवेलेबल असतात असे तीन कलर जर तुम्हाला ग्रे कलर आवडतो तर ग्रे कलर आणि हाय कलर असे आपल्याकडे खणाच्या साडीमध्ये पाच कलर आहे याची झाली कमी रेट जर तुम्हाला अजून थोडी चांगली पाहिजे असेल तर चारशे पन्नासमध्ये मध्ये आपल्याला व्हाईट कलरमध्ये सुद्धा आहे त्याच्यामधलं कलर कॉम्बिनेशन बघू शकता अप्रतिमच दिलेलं आहे रेड बॉर्डर विथ तुम्हाला पूर्ण व्हाईट साडी खूपच कमी मार्केटमध्ये याची अवेलेबलिटी असते बट ती आपल्याकडे अवेलेबल असणार आहे फक्त कमी रेटमध्ये त्याच्यापैकी हाय होऊन जाईल तुम्हाला पदर त्याच्यानंतर हाय होऊन जाईल ब्लाउज आणि याच्यामधलं सगळेच कलर कॉम्बिनेशन अप्रतिम आहे हाय सुंदर असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे आम्ही हा पहिला कलर झाला आहे हा दुसरा कलर हा तिसरा कलर तुम्हीच स्वतः गेस्ट करा कारण की प्रत्येक साडीवरचं कलर कॉम्बिनेशन एकदम रिच लुक असणार असणारेच दिलेले आहेत तेही खणाच्या साडीला एकदम अशा प्रतीने दिलेले आहेत आता नेक्स्ट साडी असलेली पाचशे सत्तर तुम्हाला जसं सांगितलं आपलं पूर्ण व्हॅरायटीज मी एका व्हिडिओमध्ये कवर करणार आहे तर नेक्स्ट साडी कॉटनमध्ये तुम्हाला भेटणार आहे पाचशे सत्तरमध्ये त्याच्यावर कॉटन पैठणी आहे ही कारण की याच्या बॉर्डरवर तुम्ही बघू शकता सुंदर असं मोराचं हँडवर्क केलेलं आहे कॉटन पैठणीसुद्धा आहे आपल्याकडे सगळ्यांच्या पहिले आपल्याकडे सर्व व्हेरायटीज येतात वक येतं सर्व साड्या येतात शेगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये ओके तर हा झाला आपला एक सुंदर असं कॉटन पैठणीचा कलेक्शन याच्यामधलं तुम्हाला ब्लाऊज बघायला गेलो तर ब्लाऊज अप्रतिम असं दिलेलं आहे ब्लाऊज आणि याच्यामधले कलर्स आता ही तुम्हाला वेगळी साडी झाली बरोबर हे बघा याच्यामध्ये तुम्हाला मिक्स कलर भेटणार आहे मिक्स कलर मध्ये ही पूर्ण साडी अशी सुंदर अशी हा झाला आपला एक दुसरा कलर हा झाला तिसरा आणि हा झाला चौथा जर तुम्हाला कलर्स बघा किती आम्ही डिझाईन तर सुंदर केलेलेच आहेत कलर्स मॅन्युफॅक्चर पण अप्रतिम असे के केलेले आहेत जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या व्हेरायटीजच्या साड्या दाखवणार आहे सगळ्या व्हेरायटीज असो रेंज असो एकदम कमी रेंजपासून सांगितलेली आता तुम्हाला मी पैठणी दाखवली आहे तेही वेगवेगळ्या तीन प्रकारच्या पैठणी असणार आहे याची रेंज असणार आहे फक्त दोन हजार चारशेमध्ये तुम्हाला हाय क्वालिटीची पैठणी भेटणार आहे विथ त्याच्यावर मोरवर्क ही आपली मोरवर्क पैठणी असणार आहे त्याच्यामुळे असं जो फॅब्रिक आहे आणि प्युअर पैठणी आहे त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असं त्याच्यावर मोर वर्क केलेलं आहे आणि एकदम कॉपर झरीचा वर्क केलेलं आहे के त्याच्यामुळे रिच लुक येतोय पूर्ण पैठणीला हे बघा हे बघा त्याच्यावर सुंदर असं त्याच्यावर पूर्ण पल्लीवर फ्लावर वक असणार आहे पूर्ण साडीवर तुम्हाला अशा प्रकारची मोर पैठणी भेटणार आहे आणि पूर्ण बॉर्डरला पैठणी वर्क भेटणार आहे आणि याच्यामधला ब्लाऊज बघायला गेलेलं तर आपल्याला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटणार आहे कलर कॉम्बिनेशनमध्ये पूर्ण साडीवर तुम्हाला मोरच दिसणार आहे ओके हा झाला आपला एक पहिला कलर कलर कॉम्बिनेशन पण अप्रतिमच आहे त्याच्यानंतर येल्लो कलर कारण की आता लग्नाचा सीझन येतो आहे तर हळदीसाठी बेस्ट असं कलेक्शन असणार आहे हा हा झाला तिसरा कलर हा झाला चौथा हा झाला पाचवा कलर हा झाला सहावा कलर आणि हा झाला सातवा कलर याच्यामध्ये आपल्याकडे सात कलर्स अवेलेबल आहेत याच पैठणीमध्ये मध्ये मध्ये जर तुम्हाला मोरवर्कमध्ये मोठे मोर पाहिजे आहेत फ्लावर वर्क पाहिजे आहेत तेही आपल्याकडे भेटून जाणार आता नेक्स्ट असणार आहे आपली पैठणी महाराणी पैठणी महाराणी पैठणी तुम्हाला दोन हजार सहाशे तीस आणि भरपूर हेवी आहे त्याच्यामुळे त्याचा जो मटेरियल आहे किंवा फॅब्रिक आहे एकदम बेस्ट असणार आहे आणि आपण ब्रँड ब्रँडेडच पैठणी ठेवतो त्याच्यामुळे याची रेंज असणार आहे दोन हजार सहाशे तीस तुम्हाला अदर शोरूममध्ये ही पैठणी तुम्हाला पाच हजारपर्यंत भेटेल बट आपल्याकडे एकदम सा दोन हजार स सहाशे तीसलाच भेटणार आहे याचा फॅब्रिक आहे फॅब्रिक अप्रतिम आहे जो कलर कॉम्बिनेशन आहे ग्रीन आणि येल्लो त्याचा अजून अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन दिसतो आहे आणि सुंदर अशी सोबर दिसणारी साडी आहे तुम्ही हे हे बघा त्याचं तुम्ही ब्लाऊज बघा ब्लाऊज बघा किती मोठं दिलं आहे तुम्हाला भरपूर मोठा ब्लाऊज दिला आहे आणि जर तुम्ही याचा डिझाईन बघायला गेला तर डिझाईन तुम्हाला महाराणी पैठणी अशी भेटणार आहे सुंदर असे आणि त्याला तुम्ही मोठे मोठे आम्ही तुम्हाला ब्रॉड बॉर्डरसुद्धा दिलेली आहे एकदम सुंदर अशा डिझाईन वर्कमध्ये त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कलर्स आपण बघितले तर कलर कॉम्बिनेशन पण बघा किती सुंदर असे कलर कॉम्बिनेशन दिलेले आहे हे बघा हे बघा जर तुम्हाला डार्क कलर नाही आवडत तर लाईट कलरसुद्धा आहे आपल्याकडे असे आपल्याकडे सात महाराणी पैठणीचे कलेक्शन आहे रेंज एकदम कमी कुठे आहे शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये ओके त्याच्यानंतर ता आपल्याकडे डिझायनर पैठणी आहे त्याचं तुम्ही बॉर्डर बघाल तर ती बॉर्डर एवढी छान आहे एवढी सुंदर आहे फक्त ती तुम्हाला कितीला येणार आहे तीन हजार पन्नासला तुम्हाला बॉर्डर बघा बॉर्डर बघूनच तुम्ही प्रेमात पडेल त्या बॉर्डरच्या एवढी सुंदर त्याच्यावर डिझायनर केलेले आहे डिझाईन केलेली आहे आणि त्याचा पल्लू बघितलं तर अजूनच सुंदर आहे पल्लू आणि पूर्ण लाईनवर्कमध्ये येणार आहे हे बघा पल्लू अप्रतिम आहे एकदम आणि हा झाला त्याचा ब्लाऊज ब्लाऊजही तुम्हाला एकदम मोठा दिलेलं आला आहे लांबीला हे बघा हा आला आपला आतमध्ये तुम्हाला मोर पैट मोरचं डिझाईन दिलेलं आहे आणि ब्लाऊज तर मोठं आहे जसं की तुम्हाला फुल हँडचा ब्लाऊज शिवायचा असेल सुद्धा तुम्ही शिवू शकता कारण की आपण पूर्ण साडी एकदम मोठीही देतो आहे त्याचा ब्लाऊजसुद्धा तर तुम्ही याच्यामध्ये कलर्स बघताय तर कलर्स हा एक कलर आहे हा कलर हाय कलर आणि हाय आणि खरंच वेगळीच पैठणी आहे कारण की खूप छान अशी पैठणी आहे ओके okay, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुंदर अशा साड्या दाखवल्या आहेत हो एकदम हाय रेट असो जास्त रेट असो पण त्याचं क फॅब्रिक असेल कलेक्शन असेल एकदम अप्रतिम आहे जर तुम्हाला साड्या आवडल्या तर नक्की ऑर्डर द्या तुम्हाला सांगितलंच आहे सर्व तुम्हाला ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे पूर्ण से डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे जर तुम्हाला शगुन टेक्सल डॉट इन याच्यावर जाऊन तुम्ही तुमच्या म्हणजे रिजनेबल रेटमध्ये किंवा तुमच्या मनपसंतीच्या रेटमध्ये तुमच्या आवडतीच्या साड्या ऑर्डर करू शकता बट ऑर्डरसाठी मिनिमम अट आहे की तुमची फाय थाऊजंडची ऑर्डर सुद्धा तरी पाहिजे आणि याचा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय आजच्या व्हिडिओसाठी थँक्यू